नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता नववी मराठी मीडियमची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवत आहोत. समांतर रेषा हे प्रकरण आपण या ठिकाणी सोडवणार आहे आणि आज आपण जो प्रमेय बघत आहोत तो आहे संगत कोनांची कसोटी. ती कसोटी काय आहे, तो प्रमेय काय आहे, तो आज आपण या ठिकाणी शिकणार आहे. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, त्याच पद्धतीने जर तुम्हाला या आधीचे व्हिडिओ, सराव संच, प्रकरण बघायचे असतील तर त्याची ही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तीही तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर बघा प्रमेय प्रमेय काय दिलेला आहे आपल्याला तो बघूया. इथे बघा, दोन रेषांना एका छेदिकेने छेदले असता होणाऱ्या असंगत कोनांची एक जोडी एकरूप असेल तर त्या रेषा समांतर असतात. आता हे जे तर आहे, ठीक आहे, त्या तरच्या आधीचं जे वाक्य येतं ते आपण काय करतो, पक्षामध्ये आणि आकृतीमध्ये दाखवतो. आपल्याला काय दिलेलं आहे तर दोन रेषा, दोन रेषांना एका छेदिकेने छेदले असता. आता दोन रेषा कुठल्या आहेत बघा, तर एल आणि एम या दोन रेषा आहेत, तेच आपल्याला पक्षामध्ये लिहायचंय. काय दिलेलं आहे, रेषा एल व रेषा एम ची काय आहे, एन ही काय आहे, छेदिका आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीने पुढे काय सांगितले बघा आपल्याला, तर संगत कोनाची एक जोडी एकरूप असेल. आता संगत कोन कुठले असतात, तर हा इथला कोन आणि इथला कोन हे संगत कोन झाले, बरोबर आहे. इथला कोन आणि इथला कोन झाले, पण आपल्याला देताना इथला कोन आणि हा कोन दिलेला आहे जो की संगत कोन आहेत आणि त्यांची जर जोडी एकरूप असेल तर तर आपल्याला काय दिलेलं आहे बघा, तेच आपल्याला इथे लिहायचंय. कुठला कोन आहे संगत, ए आणि बी हे दोन काय आहेत आपले संगत कोन आहेत, बरोबर आहे. म्हणून काय झालं तर ए व बी ही संगत कोनांची एक जोडी एकरूप आहे, म्हणून कोन ए बरोबर काय असणार आहे, कोन ए बरोबर कोन बी असणार आहे आणि तेच आपण या ठिकाणी लिहिलेलं आहे. आणि साध्य काय करायचं आपल्याला, तर त्या रेषा समांतर असतात हे आपल्याला साध्य करायचे. कुठल्या रेषा, ज्या दोन रेषा दिलेल्या आहेत एल आणि एम, म्हणून आपण काय लिहिलं, रेषा एल हे समांतरचं चिन्ह आहे, रेषा एल समांतर रेषा काय दिलेलं आहे आपल्याला, एम दिलेलं आहे. ठीक आहे, आता सिद्धता, सिद्धतामध्ये बघा, जर आपण कालच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं, ही जी जोडी असते ती काय असते, रेषीय कोनाची जोडी आहे आणि त्यांची जी बेरीज असते म्हणजे ह्या दोन कोनांच्या मापांची बेरीज ही किती असते, एकशे ऐंशी असते, बरोबर आहे. तसेच ए आणि सी हे रेषीय जोडीतील कोन असल्यामुळं आपण काय घेतलं, ए अधिक सी बरोबर एकशे ऐंशी अंश घेतलं, जे की रेषीय जोडीतील कोन आहेत. ठीक आहे, म्हणून इथं बघा कोन ए बरोबर काय झालं या ठिकाणी कोन बी हे आपल्याला पक्षामध्येच दिलेलं आहे, इथंच दिलेलं ए बरोबर बी दिलेलं आहे. ठीक आहे, म्हणून आपण काय घेतलं, ए ची किंमत किती आहे बी आहे. आधी आपण काय वाक्य लिहिलं होतं इथं, म्हणजे काय लिहिलं होतं बघा, तर ए अधिक सी बरोबर एकशे ऐंशी. जिथं ए आहे तिथं आपण काय करणार आहे, ही बी ची किंमत त्यात टाकणार आहे. म्हणजे ए च्या जागेला काय टाकलं आपण, बी टाकलं, हे सी तसेच लिहिले आणि बरोबर एकशे ऐंशी. आता बघा सी आणि बी हे काय आहेत आपले आंतरकोन आहेत आणि आंतरकोन हे काय असतात एकमेकांना पूरक असतात, बरोबर आहे. पूरक असतात म्हणजेच काय, तर त्या दोन्ही कोनांच्या मापांची बेरीज ही किती असते, एकशे ऐंशी अंश असते. म्हणून काय झालं, बी व सी हे छेदिकाच्या एकाच बाजूवरचे आंतरकोन आहेत, म्हणून रेषा एल समांतर रेषा काय असणार आहे, यम असणार आहे. म्हणजे एल आणि यम ह्या काय झाल्या एकमेकांना समांतर रेषा आहेत. कारण काय असणार आहे तर आंतरकोन कसोटी वरून. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा प्रमेय संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा व्हिडिओ आपले, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होऊ दे. धन्यवाद.